तुम्हें क्या लगा तुम सब अकेले हो?
एकटं असणं म्हणजे शांतता असं वाटतं ना, पण इथे एकटेपणा म्हणजे भयाची सुरुवात. ekaki एक अशी सिरीज जिथे शांतता किंचाळते आणि अंधार बोलायला लागतो.
मेरे मामा का एक बंगला है, ज्यादा कोई जाता नहीं है वहां पर.
कॉमेडीतून हॉरर ड्रामापर्यंतचा प्रवास. या सिरीजमध्ये ashish chnachalani फक्त ॲक्टर नाहीये, तर लेखक आणि डिरेक्टर पण आहे. ट्रेलरमध्ये तर त्याचा ओजी ह्युमर आणि कॉमेडी दिसून येते, just like his old videos.
क्या कर रहा है?
अभी वो मजा नहीं आ रहा है, आप मोटे ही अच्छे थे.
इस घर में भूत है. तुम लोग ऐसा खुले में भूतों की बातें कैसे कर रहे हो?
तो क्या शौचालय में जाके बात करें?
पण हॉरर आणि कॉमेडी हे एकत्र कसे येत आहेत हे बघायला खरी मजा येईल. आणि बेस्ट पार्ट, ही सिरीज यूट्यूबवरती अवेलेबल आहे, सो सगळ्यांसाठीच ती फ्री असणार आहे. तुम्हाला कसा वाटला एकाकीचा ट्रेलर आम्हाला नक्की सांगा आणि अशाच सगळ्या नवीन अपडेटसाठी पाहत रहा nayahaiwah.
अरे एक मिनट, एक मिनट, कोई भी नहीं है इधर, कोई भी नहीं है.
काका तो फरार हो गया.
वैसे ये बंगले का नाम क्या है?
ekaki विला.